नमस्कार, मी श्री वसंत ज्ञानदेव मोरे माझ्या Vasant D More या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले मनपूर्वक स्वागत करतो. नमस्कार मित्रांनो, आज आपण माझ्या या व्हिडिओमधून श्री क्षेत्र स्वयंभू निळकंठेश्वर देवभूमी डावजे पुणे या ठिकाणी असणाऱ्या मंदिराविषयी आणि हे मंदिर ज्यांनी निर्माण केले अशा परमपूज्य शिवभक्त गुरुवर्य श्री शंकरराव सर्जेमामा यांच्याविषयी सविस्तरपणे माहिती जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, श्री क्षेत्र स्वयंभू निळकंठेश्वर देवभूमी डावजे पुणे या ठिकाणी आपण पिंपरी चिंचवडवरून पिरंगुट मार्गे जाऊ शकता. तर पिंपरी चिंचवडवरून पुणे शिवणे NDA Khadakwadi या मार्गाने पानसेत व खडकवासला या दोन धरणाच्या मध्ये असणाऱ्या डोंगरावरती निळकंठेश्वर मंदिर आहे. या ठिकाणी आपण पाहू जाऊ शकता. जाताना मध्यंतरी असणारे कमळदेवी मंदिर तसेच इतर देवींची मंदिरे, भैरवनाथ मंदिरे याचे सुद्धा आपण दर्शन घेत तसेच धरण क्षेत्रातील परिसर याचाही निसर्गरम्य अनुभव घेत आपण निळकंठेश्वर मंदिराच्या डोंगरमाथ्याच्या पायथ्याशी सहजपणे पोचू शकता. आपण जर पानशेत धरणाकडून गेला असाल तर कुरण बुद्रुक या गावावरून निळकंठेश्वर मंदिराकडे जाणारा फलक लागतो. तेथून साधारणपणे जांभळेगाव 3 किलोमीटर अंतरावर आहे. तिथून वरती डोंगरावरती जाण्यासाठी 3 किलोमीटर अंतर गाडीने किंवा आपल्या वाहनाने जाऊ शकता. या डोंगराच्या पायथ्याशी भव्य असे वाहनतळ आहे आणि या वाहनतळाशेजारीच परमपूज्य शिवभक्त गुरुवर्य श्री शंकरराव सर्जेमामा यांचे समाधी मंदिर आहे. या मंदिरापासून आपण डोंगरावरती चढणीला सुरुवात करू शकता. मंदिराकडे जाणारा डोंगर चढण्यापूर्वी वाटेत अशी काही दुकाने आहेत. त्या ठिकाणी पाण्याच्या बाटल्या, खाण्याचे पदार्थ, शेंगा, शेंगदाणे किंवा भाजलेली कणीस, ताक, चहा यासारखी पेये विकणारी दुकाने आहेत. त्यांच्याकडून आपण काहीतरी घ्या, थंड पाण्याची बॉटल घ्या आणि मगच देवळाकडे जाण्यासाठी चालायला सुरुवात करा. या निळकंठेश्वर मंदिराकडे जाण्यासाठी काही वयस्कर, अपंग असे भाविक येत असतात. त्यांना डोंगरावर चढता येत नाही. अशा लोकांच्यासाठी ट्रॅक्टर ट्रॉलीची सोय आहे, पण ही सोय फक्त रविवारीच असते. मीच अनायासाने रविवारी गेलो असल्यामुळे अशा पद्धतीने ट्रॅक्टरद्वारे भाविक जाताना मी पाहिले आहेत. साधारणपणे निळकंठेश्वर डोंगरावर चढताना 5-6 वळणे 10-10 मिनिटाची घेत, ट्रॅकिंग करत, निसर्गाचा आस्वाद घेत, सेल्फी फोटो काढत काढत जर आपण मंदिराकडे चालत जात असाल तर नक्कीच तुम्हाला आल्हाददायक आणि आनंददायक असा प्रवास घडेल आणि निसर्गाचाही अनुभव येईल. मंदिराच्या जवळ येताच समोर आपणाला पायरी मार्ग दिसतो. या पायरी मार्गावर भगवान शंकर हे दोन रूपात दाखवलेले दिसतात. या पायरी मार्गामधून आपण उजव्या बाजूने वरती चढायला सुरुवात करा. उजव्या बाजूने वरती चढताना आपणाला निद्रा अवस्थेत हनुमानजीची मूर्ती दिसते. त्याचे दर्शन घेऊन आपण उजव्या हातानेच वरती जाऊया. थोडे पायऱ्या वर चढून गेल्यानंतर मक्याची कणसे भाजून विकणारा हा विक्रेता दिसतो. याकडून अनेक लोक मक्याची कणसे विकत घेतात. थोडे पुढे गेल्यानंतर डाव्या बाजूला झाडाखाली श्री गुरुदेव दत्त यांची मूर्तिशिल्प असून या ठिकाणी मी दर्शन घेऊन फोटो काढला. पाठीमागे जाऊन श्री गुरु दत्तात्रय मंदिराच्या आतमध्ये गेलो आणि बाजूला दिसणाऱ्या श्री गुरु दत्तात्रयांचे मनोभावे दर्शन घेतले.
आता आपणास संत तुकाराम महाराज व छत्रपती शिवाजी महाराज यांच्या भेटीचे शिल्प तसेच साधूंचे शिल्प दिसते. तसेच पुढे गेल्यानंतर आपणाला अष्टविनायकामधील गणपती मूर्ती आणि शंकर भगवान आणि नंदी यांचीही शिल्प पाहावयास मिळते. समोर सुंदर असे तळे असून शंकराच्या डोक्यातून गंगा ही तळ्यामध्ये कोसळताना दिसते. हे सुंदर दृश्य आपणाला अनुभवायास मिळते, पाहावयास मिळते. या ठिकाणी मला सेल्फी फोटो काढण्याचा मोह झाला आणि मी सेल्फी फोटो येथे काढला. आता आपण काही पायऱ्या वरती चढून गेल्यानंतर आपणाला मंदिराचे मुख्य प्रवेशद्वार लागते. या प्रवेशद्वारावरती हनुमान आणि गरुड रक्षक म्हणून उभे असून कमानीवरती हनुमान हे राम आणि लक्ष्मण यांना खांद्यावर घेतलेल्या अवस्थेत दिसत आहे. आपण या गेटमधून, प्रवेशद्वारातून आतमध्ये प्रवेश करूया. श्री क्षेत्र स्वयंभू निळकंठेश्वर देवभूमी डावजे पुणे या मंदिराची निर्मिती करणारे परमपूज्य शिवभक्त गुरुवर्य श्री शंकरराव सर्जेमामा यांच्याविषयीची माहिती. श्री क्षेत्र स्वयंभू निळकंठेश्वर देवस्थान देवभूमी या डोंगर भागात दगड धोंड्यातून सुरू झालेले कार्य आज त्या जागेवर परमपूज्य शिवभक्त गुरुवर्य सर्जेमामांनी आपले कष्ट, श्रद्धा, प्रपंच पणाला लावून निष्ठेने कार्य करून देवालयाची निर्मिती केलेली आहे. आज या ठिकाणाला स्वर्गीय सौंदर्य प्राप्त झालेले आहे. परमेश्वराच्या वास येथील कणाकणात ठासून भरलेला आहे. परमपूज्य शिवभक्त गुरुवर्य सर्जेमामांनी कष्ट करून स्वतःची कोणतीही व्यक्तिगत संपत्ती न करता निधी उपलब्ध नसताना कर्ज काढून या संपूर्ण स्वर्गाची निर्मिती केलेली आहे. आलेल्या प्रत्येक भाविकांची कोणतीही गैरसोय होऊ नये याची दखल घेतलेली आहे. मंदिरावर होणारे अन्नदान व राहण्याची सोय भाविकासाठी देवस्थान ट्रस्टतर्फे मोफत केली जाते. याशिवाय डोंगरावर असणारे उपहारगृह व परमपूज्य शिवभक्त गुरुवर्य सर्जेमामांच्या पादुका मंदिराजवळ असणारे उपहारगृह देखील भाविकांच्या सेवेचाच भाग आहे. या देवभूमीत प्रतिकूल वातावरणात व कोणतेही जीवनावश्यक साधनसामुग्री सोयीसुविधा उपलब्ध नसताना काम करणं प्रचंड अवघड आहे. श्री क्षेत्र स्वयंभू निळकंठेश्वर देवस्थानमध्ये काम करणारे सर्वजण परमपूज्य शिवभक्त गुरुवर्य सर्जेमामांचे भक्तगण असून त्यांच्यावरील निस्सीम भक्तीपोटी ते या ठिकाणी परमपूज्य शिवभक्त गुरुवर्य सर्जेमामांचे सेवक म्हणून काम करतात. त्यांच्याकडे कुणी कामगार म्हणून पाहणे म्हणजे या सेवक वर्गाचा साक्षात परमेश्वरावर असलेला श्रद्धेचा अवमानच ठरेल. तरी येथील देवस्थान सेवकांशी आपण विनम्रपूर्वक वागावे ही विनंती. येथील सेवाकार्यात कुठलाही व्यावहारिक दृष्टिकोन नाही. शिवाय या सुविधापासून येणारा मोबदला हा डोंगरावरील कामकाजे, रस्ता दुरुस्ती, डागडुजी व इतर कामासाठी आणि भक्त भाविकांच्या सुविधासाठी वापरला जातो. डोंगरावरती पुरवल्या जाणाऱ्या सुविधा कोणत्याही व्यावसायिक व फायद्याच्या दृष्टीने केलेल्या नाहीत. व्यवहारापेक्षा सेवा देणे हा यामागचा उद्देश आहे. तरी भाविकांनी या ठिकाणी उपलब्ध असलेल्या सेवांचे मूल्य म्हणजेच पार्किंग शुल्क, हॉटेल शुल्क याकडे व्यावसायिक दृष्टिकोनातून न पाहता एक सेवा मूल्य म्हणून पाहावे व देवस्थानास आर्थिक दानातून सहकार्य करावे ही विनंती. अशा पद्धतीने आव्हान केलेला फलक आपणाला या ठिकाणी दिसतो. या मंदिरात श्री क्षेत्र स्वयंभू निळकंठेश्वर डोंगर देवभूमी येथे उपलब्ध असणाऱ्या सेवा सुविधांची माहिती देणारा फलक, भव्य शिवालय मंडप, स्वयंभू लिंग व तेजस्वी गाभारा, दत्त मंदिर, भव्य दिव्य व आखीव रेखीव सुंदर मूर्त्या, साधारणतः 1200 मूर्तीची स्थापना, मूर्त्यामधून धार्मिक कथांचा समावेश, महाशिवरात्रीसाठी सुरक्षारक्षक व्यवस्था, डोंगरमाथा असतानाही चमत्कारिकरित्या पाणी साचले लागलेल्या आणि सदैव पाणी असलेल्या 7 विहिरी, स्वच्छ व सुंदर गोशाळा, सेवेकऱ्यासाठी धर्मशाळा, हजारो प्रकारची वृक्ष लागवड व वृक्ष संवर्धन कार्य, मोफत अन्नदान दुपारी व संध्याकाळी, सुरक्षेसाठी CCTV व्यवस्था, ट्रॅक्टर ट्रॉली वाहतूक व्यवस्था रविवारी व सोमवारी, आपल्या समस्या सोडवण्यासाठी मदत केंद्र, आरोग्य विभाग व्यवस्था, कार्यक्रम दरम्यान राहण्याची उत्तम व मोफत सोय, डोंगरावर व पायथ्याला उपहारगृहाची व्यवस्था, महिला व पुरुषासाठी स्वच्छतागृहे, आहेत. सध्या श्री निळकंठेश्वर देवस्थानचे कारभार परमपूज्य गुरुमाता शालिनी शंकरराव सर्जे मामी मॅनेजिंग ट्रस्टी आहेत, तर परमपूज्य गुरुवर्य शिवभक्त श्री शिवदास शंकरराव सर्जे भाऊ महाराज अध्यक्ष निळकंठेश्वर देवस्थान हे दोघेजण या निळकंठेश्वर देवस्थानची संपूर्ण जबाबदारी स्वीकारून कार्य करत आहेत. यांच्याच अध्यक्ष व मॅनेजिंग ट्रस्टीद्वारे संपूर्ण देवस्थानचा व्यवहार आणि देखभाल केली जाते. श्री क्षेत्र स्वयंभू निळकंठेश्वर देवस्थान, डावजे डोंगर, पुणे, तालुका मुळशी, जिल्हा पुणे या देवस्थान ट्रस्टद्वारे शिवसाक्षात्कार गुरुवर्य शंकरराव सर्जेमामा यांनी चालू केलेली शिवभक्तीतून व्यसनमुक्ती कार्यास 61 वर्षे पूर्ण झाली आहेत. या निमित्ताने जीवन गौरव पुरस्कार ऑगस्ट 2025मध्ये दिला जाणार आहे. या पुढील संपूर्ण माहिती पाहण्यासाठी श्री क्षेत्र स्वयंभू निळकंठेश्वर देवस्थान, डावजी डोंगर, पुणे यावरील आधारित माझा भाग 2 मधील व्हिडिओ पहा.